अंमली पदार्थ विक्री प्रकरणी दोघांनाअटक, अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्रीच्या अवैध व्यवसाय आटोक्यात आणण्यासाठी कोल्हापूर पोलिसांनी प्रभावी पावले उचलली असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं दोन इसमांना पकडून सुमारे दोन लाख छत्तीस हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. त्यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला अंमली पदार्थ विक्रेत्यांविरोधात ठोस पावले उचलण्याचे आदे- आदेश दिले होते. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व अंमलदार यांच्या मदतीनं अंमली पदार्थ विक्रेत्यांविरोधात तपास सुरू केलाय. या दरम्यान पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना खात्रीशीर माहिती मिळाली की उचगाव, तालुका करवीर या परिसरात एक इसम मेफेड्रोन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे गांधीनगर पोलीस ठाणे हद्दीत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार जवळ पथकानं सापळा रचला. दरम्यान दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी इसम अभिषेक कुशाजी मोरे, वय तेवीस, राहणार जाधववाडी, कोल्हापूर हा इसम विवेक तानाजी पवार, वय अठ्ठावीस, राहणार उचगाव याला अंमली पदार्थ विक्री करताना पोलिसांनी रंगेहात पकडले. त्याच्याकडून बारा पूर्णांक तेवीस ग्रॅम मेफेड्रॉन, तीन मोबाईल हँडसेट आणि जिक्सर मोबाईल क्रमांक एम एस शून्य तीन बी एक्स सदुसष्ट व तेहतीस असा एकूण दोन लाख छत्तीस हजार एकशे पन्नास किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्राथमिक चौकशीत आरोपी विवेक पवार याने सदर अंमली पदार्थ नेरूळ, मुंबई येथून आणल्याची कबुली दिली आहे. आरोपींना जप्त मुद्देमालासह गांधीनगर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं असून पुढील तपास गांधीनगर पोलिसांकडून सुरू आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार योगेश गोसावी, वैभव पाटील, गजानन गुरव, शिवानंद मठपती, संतोष बर्गे, समीर कांबळे, विशाल खराडे, राजू कोरे, परशुराम गुजरे, अमित मर्दाने व प्रदीप पाटील यांच्या पथकाने केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.